नमस्कार, मी मयुरी. अतिशय स्वादिष्ट आणि झटपट असा होणारा कोळंबी भात मी बनवलेला आहे. तर हे आहे त्याचे साहित्य. सुरुवातीला आपल्याला कोळंबी जी आहे ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्या कोळंबीच्या आतमध्ये जो काळा धागा आहे तो काढून टाकायचा आहे. आता आपली जी कोळंबी आहे तिला मॅरिनेट करायचं आहे. 15 ते 15 मिनिटं आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी हळद टाकायची आहे आणि अर्धा लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करायचं. आता ही जी कोळंबी आहे तिला 15-20 मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण हिरवा मसाला करून घेऊ. 4 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 1 इंच आलं, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हिरवा मसाला तयार झालेला आहे.
आता आपण पातेल्यामध्ये खूप सारं तेल टाकणार आहे. तेल जरा जास्तच टाकायचं, जेणेकरून आपला जो भात आहे तो त्याला फ्लेवर जो आहे तो छान येतो. तुम्ही तूपही टाकू शकता. आता आपण थोडंसं कढीपत्ता टाकून घेऊयात.
2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहे, ते टाकून घेऊयात. आता कांद्याला आपल्याला व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. छान असा आपला कांदा जो आहे तो गुलाबी झाला आहे. आता आपले इथे मी 2 बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो पण आपल्याला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो नरम झालेला आहे. आता आपला जो हिरवा मसाला आपण बनवलेला तो टाकून परतून घ्यायचा आहे. त्याचा कच्चा वास निघून जाऊस तर आपण परतून घेऊया. आता मस्त असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मी मसाले टाकणार आहे. हळद, घाटी मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे आणि गरम मसाला. छान असं मिक्स करून घेऊया. मसाले आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता आपण मॅरिनेट केलेली जी कोळंबी आहे ती टाकूया. नीट अशी मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला 5 मिनटं जी कोळंबी आहे ती शिजायला ठेवायची आहे. वरतून मी जो मसाला केलेला त्याचं पाणी टाकते आहे, जेणेकरून आपली कोळंबी खाली लागणार नाही. तुम्ही बघू शकता थोडीशी कोळंबी आहे ती शिजलेली आहे. आता इथे आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ मी 5 ते 10 मिनटं भिजत ठेवले होते, जेणेकरून तो लवकर शिजतो. आणि इथे मी बिर्याणीचा तांदूळ वापरलेला आहे. लॉंग लेंथचा बिर्याणीचा तांदूळ आहे हा. थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलंय. आता आपण याला व्यवस्थित परतून घेऊया. थोडंसं लाल तिखट टाकते आहे, जेणेकरून थोडासा तिखट झाला पाहिजे आपला पुलाव. कमीच टाकायचं, कारण की मग आपण इथे हिरव्या मिरच्या पण वापरल्या आहे, घाटी मसाला पण वापरला, त्यामुळे लाल तिखट थोडं कमी टाकायचं. थोडी कोथिंबीर टाकूया, छान असं मिक्स करूया. तर आपल्याला वरती जे पाणी आपण ठेवलं होतं ते टाकायचं आहे आणि गरम पाणीच आपल्याला टाकायचं आहे. साईडला मी गरम पाणी केलेलं तेच आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून आपला जो भात आहे तो लवकर शिजतो. आता याला आपल्याला एक उकळी येईपर्यंत ठेवायचा आहे. या क्षणाला गॅस जी आहे ती कमी करायचा आहे. पाणी आता आटायला लागले आहे. थोडा भात आहे तो खालीवर करून घ्या, जेणेकरून राईस चारी बाजूने शिजतो. थोडासा कच्चा आहे, आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून याला शिजायला ठेवायचं आहे. मस्त आपला झटपट असा कोळंबी भात तयार झालेला आहे. चला तर मग सर्व करूया कोळंबी भात. अशाच चमचमीत रेसिपीसाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.